उपसमिती नेमण्याच्या संदर्भातली आठवण आणि आपलं निवेदन त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचं मी काम करतो. माझ्या वतीनं आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं मी आपल्या सगळ्यांना पाठिंबा जाहीर करतो. अ ब क ड वर्गीकरणच्या संदर्भात आणि अन्य मागण्याच्या संदर्भामध्ये सकल मातंग समाजाने या ठिकाणी धरणे आंदोलन आणि आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. प्राध्यापक इंगळे सरांनी गेल्या 4 दिवसापासून आमरण उपोषण या ठिकाणी होते. काल राष्ट्रवादीचे नेते आदरणीय अविनाशरावजी घाटे साहेबांची माझी चर्चा या संदर्भात झाली होती आणि समाजाच्या मागण्या समजावून घेणे आणि योग्य त्या मागणीला पाठिंबा देणे यासाठी मी माझ्यासोबत मोहनरावजी आंबर्डे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व पदाधिकारी आलेले आहेत. मी या मागण्या सगळ्या समजून घेतलेल्या आहेत. आत्ताच माननीय जिल्हाधिकारी महोदयांशी बोललो. जिल्हाधिकारी महोदयांच्या मार्फत शासनाकडे याचा सविस्तर अहवाल जाईल. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्याकडे या मागण्याच्या संदर्भात पाठपुरावा करणे, शिष्टमंडळाची भेट करून देणे यासाठी माझा निश्चितपणानं प्रयत्न राहील. शासनाने लवकरात लवकर या संदर्भात निर्णय घ्यावा अशी माझी स्वतःची शासनाकडे विनंती राहणार.